फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभाग भरतीच्या संदर्भात एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि दुसरी एक दुःखाची सुद्धा बातमी आहे. दोन्ही गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये करून घेऊयात. आणि आदिवासी विभागाची नवीन जाहिरात जी आहे त्या जाहिरातीचा नमुना प्रसिद्ध झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतील. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला आदिवासी विभागामधील सामान्य ज्ञानाचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक आदिस आदिवासी विकास भवन पत्ता वगैरे दिलेला आहे आणि ह्या जाहिरातीचा नमुना आहे पहा, म्हणजे अशीच जाहिरात येणार आहे. सर्वात आधी ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, तर ही परीक्षा I B P S या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म कधीपासून भरायचे आहेत वगैरे ते सर्व तुम्हाला जाहिरात ॲक्च्युअलमध्ये आल्यानंतर कळेल. हा जाहिरातीचा नमुना आहे फक्त. वेगवेगळी पदं आहेत, जसं वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक वगैरे यांची पात्रता वगैरे सर्व सेपरेट व्हिडिओ व्हिडिओ मी बनवतो. पण या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर या ठिकाणी पहा, जो महत्त्वाचा मुद्दा आहे ना तो आधी मी तुम्हाला सांगतो. तर इथं स्पष्ट दिले, आदिवासी विकास विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात दोन हजार तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी ज्या पदाकरिता अर्ज केला होता तदनंतर सदरू जाहिरात विभागामार्फत रद्द करण्यात आलेली आहे. आणि हीच आपल्यासाठी वाईट बातमी आहे की दोन हजार तेवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते ना ती जाहिरातच रद्द झाली, म्हणून त्यांनी भरलेले फॉर्मसुद्धा रद्द झालेत. दोन हजार तेवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्यांनासुद्धा नव्यानं अर्ज करावे लागणार आहेत आणि हीच याच्यामध्ये वाईट बातमी आहे, दुःखद बातमी आहे. आणि दुसरी चांगली बातमी कोणती आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार तेवीसमध्ये अर्ज करता आले नव्हते त्यांना आता या नवीन जाहिरातीमध्ये अर्ज करता येणार आहेत. तर त्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पण ज्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले होते त्यांचे अर्जही रद्द झाले, ती जाहिरातही रद्द झाली, ही दुःखाची बातमी आहे. आता त्याच्या खाली पहा, ज्या उमेदवारांनी विविध पदांकरिता अर्ज केलेले असतील त्यांना त्यांचे शुल्क विभागामार्फत परत करण्यात येईल. म्हणजे ज्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेले आहे की नाही त्यांना त्यांचं शुल्क परत मिळेल. पण मित्रांनो, हे जरी शुल्क परत मिळत म्हण म्हणत असले तरी आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की लगेच शुल्क मिळत नाही, खूप वेळ लावतात. फी घेताना फी भरल्याशिवाय फॉर्म ॲक्सेप्ट करत नाहीत, पण फी रिटर्न करताना यांच्या फार जीवावर जातं. तुम्ही सहकार विभागामध्ये पहा, सहकार विभागाचे तर विद्यार्थ्यांकडून बँकेचे अपडेट मागून घेतले पण फी जमा झाली नाही अजूनही. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा फी रिटर्न देताना किती त्यांनी गोंधळ घातला, पूर्ण फीसुद्धा मिळाली नाही. आणि आता मुलांनी ऑलरेडी समजा एखाद्याने एखादा फॉर्म भरला असेल तर त्याचं एक हजार रुपये नुकसान झालं आणि फॉर्म भरण्याचे शंभर रुपये, असं अकराशे रुपये नुकसान झालं, मानसिक त्रास वेगळा. पण बरेच विद्यार्थी असे आहेत त्यांनी वेगवेगळ्या पदांसाठी असे मिळून चार पाच फॉर्म भरले, त्यांचं तर पाच सहा हजाराचं नुकसान झालेलंच आहे. आता विद्यार्थ्यांचं म्हणजे पैशाची एकतर नोकरी नाही म्हणून पैसे नाही आहेत आणि फॉर्ममध्ये एवढे पैसे ऑलरेडी गेलेत, तर शासनाने आधी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांची फी रिटर्न करावी आणि नंतर नवीन जाहिरात काढून सर्वांचे फॉर्म भरून घ्यावेत, म्हणजे अगोदरच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. किंवा ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना फीची आवश्यकताच ठेवू नये, डायरेक्ट त्यांनी फॉर्म भरायचा आणि तो ॲक्सेप्ट केला जाईल. असं जर केलं तर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. पाहूयात आता शासन तसं तर करणार नाही, जाहिरात काढेल, नवीन फॉर्म भरून घेईल आणि जुने पैसे फक्त जाहीर हे का काढत राहील, काय प्रसिद्धीपत्रक लवकरच येतील, आता बँक स्टेटमेंट भरा, मग नंतर आता काही दिवसात तुमचे पैसे येतील, असं करत करत ते रेंगाळत ठेवणार, मुलं विसरून जातात. लूट चालू आहे नुसती, दुसरं काही नाही. तसेच ज्या उमेदवारांचे वय हे दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस रोजीपर्यंत ग्राह्य धरण्यात आलेले होते त्यांची संधी जाऊ नये म्हणून त्याच उमेदवारांना विभागामार्फत त्यांना संधी देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केले होते त्यांचं वय हे एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या तारखेचं गृहीत धरलं जाणार आहे. परंतु जे उमेदवार नवीन अर्ज करणार आहेत त्यांचं वय मात्र एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशीचं गृहीत धरलं जाणार आहे. तर अशा पद्धतीनं जुनी जाहिरात रद्द केली, नवीन जाहिरात काढणार आहेत. हा फक्त जाहिरातीचा नमुना आहे, फक्त याच्यात तारखा टाकणार आहेत ते, बाकी हाच मॅटर सगळा असणार आहे. तर हाच अपडेट मला तुम्हाला द्यायचा होता मित्रांनो. काय आपल्या हातात काही नाही, ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.